मित्रांनो, T20 world cup 2026चे वेळापत्रक जाहीर झाले आहे. भारत आणि श्रीलंका या दोन देशांमध्ये T20 world कपचे आयोजन करण्यात आले आहे. 7 फेब्रुवारी 2026 पासून T20 world कपच्या 10व्या पर्वाला सुरुवात होणार आहे. यामध्ये एकूण 20 संघांचा समावेश असणार आहे. या वर्ल्ड कपमध्ये हिटमॅन रोहित शर्मावर एक मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. Rohit Sharma T20 world कपचा ब्रँड अँबॅसिडर असणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण T20 world कपमधील इंडियन टीमचे वेळापत्रक पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भारतीय संघाचा पहिला सामना भारत विरुद्ध अमेरिका हा 7 फेब्रुवारी शनिवारी मुंबई येथे होणार आहे. दुसरा सामना भारत विरुद्ध नामिबिया हा 12 फेब्रुवारी गुरुवारी दिल्ली येथे होणार आहे. तिसरा सामना भारत विरुद्ध पाकिस्तान हा 15 फेब्रुवारी रविवारी कोलंबो येथे होणार आहे. चौथा सामना भारत विरुद्ध नेदरलँड्स हा 18 फेब्रुवारी बुधवारी अहमदाबाद येथे होणार आहे. तसेच सेमीफायनल 1 4 मार्च बुधवारी कोलकाता किंवा कोलंबो येथे होईल आणि सेमीफायनल 2 5 मार्च गुरुवारी मुंबई येथे होईल. तसेच मित्रांनो, T20 world cup 2026ची final 8 March रविवारी अहमदाबाद किंवा कोलंबो येथे होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.